मित्रांनो, महाराष्ट्रातील मागील निवडणुकांचा अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येते की सरासरी पाच लाख मते घेऊन एक खासदार निवडून येतो. आणि महाराष्ट्रातील पंधरा लोकसभा मतदारसंघ असे आहेत जिथे बौद्ध मतदारांची लोकसंख्या सहा लाखापेक्षा जास्त आहे. मुंबई दीड करोडपैकी चाळीस लाख बौद्ध मतदार आहेत. नागपूर पस्तीस लाखापैकी बारा लाख, अमरावती वीस लाखापैकी आठ लाख, वर्धा पंधरा लाखापैकी सहा लाख, अकोला वीस लाखापैकी आठ लाख, सोलापूर एकोणीस लाखापैकी आठ लाख, औरंगाबाद वीस लाखापैकी सात लाख, अहमदनगर बावीस लाखापैकी सात लाख, नाशिक पस्तीस लाखापैकी नऊ लाख, सातारा बावीस लाखापैकी आठ लाख, वाशिम पंधरा लाखापैकी सात लाख, बुलढाणा पंधरा लाखापैकी सात लाख आणि डोंबिवली व कल्याण वीस लाखापैकी सात लाख बौद्ध मतदार आहेत. म्हणजेच महाराष्ट्रात चौदा ते पंधरा खासदार बौद्ध बांधव स्वतःच्या ताकदीवर निवडून आणू शकतात. मग आता आपलं चुकतंय कुठं, कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात बौद्ध बांधवांपर्यंत शेअर करा.
बहुजना धरून या हाता.